1 किलो आवळे मी स्वच्छ धुवून फ्रीझरमध्ये 48 तास ठेवलेले आहे. त्यांना नॉर्मल टेम्परेचरवर आणण्यासाठी आपण ते 1 तास पाण्यात ठेवू. आता सर्व आवळ्यांचे बी आपण काढून घेऊ आणि साल देखील काढून घेऊ. बी आणि साल काढून घेतलेले आहे. आता एका पातेल्यात साखर, साखरेवर आवळे असे 5-6 थर आपण घालून घेऊ. मी 1 किलो आवळे घेतलेले आहे, तर अर्धा किलो साखरेचा मी वापर केलेला आहे. आता हे आपण 3 दिवस मुरायला ठेवू. आपल्याला हे मिश्रण रोज हलवायचं आहे. आज तिसरा दिवस आहे. तुम्ही आवळे बघू शकता, छान मुरलेले आहेत. आता आपण हे एका चाळणीत काढून घेऊ, जेणेकरून आवळ्यांमधील पाक निथळून जाईल. आवळे आपल्याला एका ताटात पसरून घ्यायचे आहे व त्याला 2 दिवस कडक ऊन दाखवायचं आहे. 2 दिवसानंतर तुम्ही बघू शकता आपली aawla candy तयार झालेली आहे. त्याला पिठी साखर लावायची आहे. बाजारात मिळते तशी aawla candy आपण घरीच तयार केलेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.